नमस्कार. आजच्या माझ्या Day 1 ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा दिवस साधा होता, पण प्रत्येक क्षण खूप सुंदर होतं. प्रत्येक पाठ सांगून जाते, जीवनाचा प्रत्येक दिवस एक नवा अध्याय आहे. मी सर्वात आधी ब्लँकेट नीट फोल्ड करून ठेवले. स्वच्छ बिगिनिंग म्हणजे शांत मन. मी घर साफ केलं. कसं आहे ना, पडणारा प्रकाश आणि स्वच्छ घराचा सुवास. घर स्वच्छ असेल तर मनही स्वच्छ राहतं. तेवढ्यात इथे माझ्या हसबंडनी देवपूजा केली, त्यांनी दिवा लावला आणि कसं आहे, श्रद्धा असते तिथे दिवसही सुंदर उमलतं. मी पटकन दुपारचं पीठ तयार केलं आणि त्यानंतर मी इथे कुरडईचा भुगा करायला घेतला. ते बनवण्यासाठी मी इथे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट असं वापरलं. आणि इथे माझी छोटी मुलगी मला थोडीफार मदत करत आहे, थोडीफार तिची लुडबुड चालू आहे. आणि सगळं स्वयंपाक झाल्यावर मी इथे सगळं किचन वाटा स्वच्छ करायला घेतला. आणि इथं आमचा छोटासा टाटा बाय बाय होणार आता. ईशूने इथे टाटा बाय बाय केलेला आहे. त्याच्यानंतर मी किचन वटा आवरायला घेतला. तेवढ्यात ते जेवण बघायला आले आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान, बस माझ्या मेहनतीचं फळ तिथेच मिळालं. कसं आहे, घरातलं छोटंसं कौतुकही मन मोठं करून जातं. ते लगेच मला मदत करायला लागले. त्यांनी लगेच तिथे प्लेट वगैरे वाढायला घेतले आणि कसं आहे, टीमवर्क म्हणजे माझा फेवरेट भाग. त्यानंतर जेवण झाल्यावर मी शांतपणे सगळं किचन वगैरे आवरून घेतलं, भांडी घासली आणि किचन स्वच्छ झाल्यावर एक वेगळाच सॅटिस्फॅक्शन मिळतो. मनामध्ये काही असं काम राहिले असं असं काही राहत नाही. इशिताला मी झोपी लावलं आणि माझं काम चालू केलं. छानसं सॉफ्ट म्युझिक प्ले केलं, पण तेवढ्यात लक्षात आलं मला की लॅपटॉपने माझी वाट पाहून पाहून दम सोडला, म्हणून मी इथं त्याचा चार्जिंगला लावलं आणि माझं काम सुरू केलं. थोड्याच वेळात तिथे माझी मुलगीही उठली आणि तीही मला मदत करायला आली. तर कसं आहे, आई असणं म्हणजे एक वेळी हजार कामं सांभाळण्याची कला. मग काय, तिने इथे मला थोडीफार लुडबुड करता करता, थोडाफार त्रास देता देता मी माझं एडिटिंगचं काम पूर्ण केलं. आणि मी इथे पीठ मळायला घेतलं. संध्याकाळचं थोडंसं माझं प्रिपरेशन टाईम, स्वयंपाकाची तयारी थोडीफार करून ठेवली आणि माझं एडिटिंग काम पुन्हा चालू केलं. त्यांनी माझं एडिटिंग काम चालू असताना त्यांनी ऑफिसचं काम संपवलं आणि किचनची ड्युटी हातात घेतली. हे आमचं दिवसाचं परफेक्ट बॅलन्स आहे. रात्री आम्ही शांतपणे डिनर केला आणि माझं काम मी चालू असताना इथे मी छान छान गाणं गुणगुणते. दिवसाची गडबड नंतर ही शांतता खूप छान वाटते. दिवसाचा शेवट झाला आणि शीताला दूध देऊन मी तिची अशी थोडी थट्टा मजाक केली आणि सगळं थकणं माझं विसरायला झालं तिथं. कुटुंब म्हणजे एकमेकांसाठी दिलेला वेळ. हा माझा छोटासा व्लॉग Day 1चा तर मला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.